निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुरंदर तालुक्यातील गुळुंचे गावात रविवारी दुपारी दीड वाजता बालविवाह सुरू असल्याची माहिती समजताच जेजुरी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन बालविवाह रोखलाय. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुळुंचे गावामध्ये बालविवाह होत असल्याची माहिती गावच्या पोलीस पाटलांना समजल्यानं त्यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात याबाबत कळवलं होतं. पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन विवाह रोखला. त्यावेळी विवाहाची शेवटची मंगलाष्टिका सुरू होती. मात्र वेळीच पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानं अल्पवयीन मुलीचा होणारा विवाह टळलाय. पोलिसांनी कागदपत्रे तपासली असता मुलीचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी असल्याचं आढळून आलं. त्यानंतर पाच जणांविरोधात जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली हरिश्चंद्र करे अधिक तपास करीत आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.